मुंबईतील दादर परिसरातील एका 16 वर्षाच्या विद्यार्थ्यावर शिक्षिकेने वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना ऐकून अनेकांना धक्का बसला असेल. अगदी काही दिवसांपूर्वीची ही घटना. नैतिकतेच्या गप्पाही खूप रंगल्या, पण त्या अल्पवयीन विद्यार्थ्याच्या कोवळ्या मनावर झालेल्या परिणामांचं काय? आणि दुसरीकडे सहमतीने संबंध बनवण्याचं वय 16 असावं का, याच्यावर चर्चा समाजात सुरू आहे. काहींचा विरोध आहे तर सहमतीने संबंध बनवण्याचं वय 16 असावं यासाठी सिनियर वकील इंदिरा जयसिंग या थेट सुप्रीम कोर्टात पोहोचल्या. अर्थात सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल तो सर्वांना मान्य असेल यात शंका नाही. नमस्कार, मी विजया. 16वं वरीस धोक्याचं हे जुन्या काळात खूप गाजलेलं गाणं, पण हे गाणं आजच्या काळासाठीही तेवढंच साजेचं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सध्या समाजात घडणाऱ्या घटनांनी ते सिद्ध होत आहे. 2023 सालचा डिसेंबर महिना, डिसेंबर महिन्यात प्रत्येक शाळेत स्नेहसंमेलन साजरं होतं. तसं दादर परिसरातील एका नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेतही स्नेहसंमेलन सुरू होतं. एका 40 वर्षीय शिक्षिकेची नजर एका 16 वर्षाच्या विद्यार्थ्याकडे जाते. या पहिल्या भेटीत ही शिक्षिका त्या विद्यार्थ्याशी ओळख करते, पण ती अल्पवयीन मुलाला मुंबईतील अलिशान हॉटेल्समध्ये घेऊन गेली, जिथे तिने विद्यार्थ्यावर अत्याचार केले. शिक्षिका अनेकदा मुलाला दारू देऊन त्यांचं शोषण करत असे. जेव्हा अल्पवयीन विद्यार्थ्याला हे सर्व आवडले नाही तेव्हा शिक्षिकेने त्याला तणाव कमी करणारी औषधे देखील दिली होती. विद्यार्थ्याने नकार देऊन तिने दबाव आणून संबंध कायम ठेवले होते. विद्यार्थी डिप्रेशनमध्ये गेला. त्याच्या घरच्यांना संशय आला. पीडित मुलाच्या वागण्यात बदल जाणवल्याने कुटुंबियांनी त्याला विश्वासात घेतलं आणि प्रकार उघड झाला. मात्र बदनामीच्या भीतीमुळे सुरुवातीला त्यांनी पोलिसात तक्रार केली नाही. पण शिक्षिका अत्याचार थांबवत नव्हती. महिला शिक्षिकाला अल्पवयीन मुलाचं इतकं वेड लागलं होतं की त्याने शाळा सोडल्यानंतरही त्याच्याशी संपर्क साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मुंबई पोलिसांनी महिला शिक्षिकेविरुद्ध लैंगिक गुन्ह्यापासून अल्पवयीन मुलांना संरक्षण देणारा पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. आता हा झाला विषय एका अल्पवयीन मुलाचा, 40 वर्षीय शिक्षिकेने केलेल्या लैंगिक शोषणाचा. पण ही अशीच घटना नवी मुंबईतल्या एका शाळेतही घडली आहे. अशा घटना सतत कुठे ना कुठे घडत असतात. मुलांच्या बाबतीत घडतात तशा मुलींच्या बाबतीतही दुर्दैवी घटना घडतात. पण मुंबईतल्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलावर सोबत घडलेल्या घटना कोवळ्या मनावर कायमची जखम देऊन गेली आहे. सध्या 18 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीला सन्मान समजण्यात येतं. पण मग प्रश्न उभा राहतो तो सहमतीने संबंध बनवण्याचं वय किती असावं ते. आणि जर सहमतीने संबंध बनवण्याचं वय 16 झालं तर पॉस्को कायद्याचं काय? कोवळ्या वयात लैंगिक अत्याचार झाला तर पीडित व्यक्तीला संरक्षण कसं मिळेल? अनेक प्रश्न मनात आहेत. पण थोडक्यात सांगायचं तर सहमतीने संबंध ठेवण्याचं वय किती असावं ते प्रश्न आहे. शिक्षकेचं नेमकं चुकलं काय? प्रौढ महिलेने अल्पवयीन मुलावर जोर जबरदस्तीने केलेल्या अत्याचाराचं समर्थन होऊ शकत नाही. पण मग सहमतीने संबंध ठेवण्याचं वय 16 असतं तर मग काय घडलं असतं?
पॉस्को कायद्याचं संरक्षण मुलाला मिळालं असतं का? मुलांच्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होईल असे प्रश्न आहेत. 16 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलांमध्ये सहमतीने होणाऱ्या प्रेमसंबंधांबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये वादविवाद आहे. ज्येष्ठ वकील आणि एमिकस क्युरी इंदिरा जयसिंग यांनी संमतीचे वय 18 वरून 16 वर्ष कमी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयाला केली आहे. निपुण सक्सेना विरुद्ध भारत सरकार या खटल्यातील त्यांच्या लेखी सूचनांमध्ये त्यांनी ही मागणी केली आहे. त्या म्हणतात की सध्याचा कायदा 16 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलांमध्ये संमतीने होणाऱ्या प्रेमसंबंधांना गुन्हा मानतो, जे संविधानाने दिलेल्या अधिकारांचे उल्लंघन आहे. इंदिरा जयसिंग म्हणाल्या की असे कायदे किशोरवयीन मुलांची समज, त्यांची स्वतःची निर्णय घेण्याची क्षमता आणि त्यांच्या गोपनीयतेच्या अधिकाराकडे दुर्लक्ष करतात. त्या म्हणाल्या की 2013च्या फौजदारी कायदा दुरुस्तीद्वारे संमतीचे वय 16 वरून 18 वर्ष करण्यात आले होते, तर यापूर्वी हे वय 16 वर्ष होते. इंदिरा जयसिंग म्हणाल्या की हा बदल न्यायमूर्ती वर्मा समितीच्या शिफारशींच्या विरोधात आहे, ज्यांनी ते 16 वर्ष ठेवण्याचे म्हटले होते. याच इंदिरा जयसिंग यांनी असा युक्तिवाद केला की आजचे किशोरवयीन मुले आधीच शारीरिकदृष्ट्या प्रौढ आहेत, त्यांच्यासाठी लैंगिक संबंध ठेवणं सामान्य झालं आहे. तुम्हाला सांगते की 2017 ते 2021 दरम्यान 16 ते 18 वर्ष वयोगटातील किशोर विरोधी पोक्सो कायद्याअंतर्गत नोंदवलेल्या प्रकरणांमध्ये वाढ झाली आहे. यापैकी बहुतेक तक्रारी पालकांनी केल्या होत्या. जेव्हा प्रकरण आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय असते तेव्हा पालक अशा तक्रारी करतात. जयसिंग यापुढे असंही म्हणतात की असे कायदे किशोरांमध्ये भीती निर्माण करतात आणि अनेक वेळा अल्पवयीन मुलींच्या प्रियकरावर त्यांच्या संमतीशिवाय गुन्हा दाखल केला जातो. यामुळे किशोरवयीन जोडपे पळून जातात किंवा लहान वयात लग्न करतात किंवा कायदेशीर अडचणीत अडकतात. ही परिस्थिती सुधारण्यासाठी इंदिरा जयसिंग यांनी कायद्यात वयाचा अपवाद जोडण्याची सूचना केली, जेणेकरून 16 ते 18 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलांमध्ये संमतीने होणारे संबंध गुन्हा मानले जाऊ नयेत. त्या उदाहरणादाखल सांगतात की मुंबई, मद्रास आणि मेघालय उच्च न्यायालयाच्या अनेक निर्णयांमध्ये किशोरवयीन प्रेम प्रकरणामध्ये पॉक्सो कायद्याचा गैरवापर होत असल्याबद्दल न्यायाधीशांनीही चिंता व्यक्त केली आहे. न्यायालयांनी म्हटलं आहे की प्रत्येक अल्पवयीन मुलासोबत लैंगिक संबंध जबरदस्तीने मानले जाऊ शकत नाहीत. इंदिरा जयसिंग म्हणाल्या की पॉक्सोचे काही कलम कुमारवयींना सुरक्षित वैद्यकीय मदत घेण्यापासून रोखते. अर्थात प्रकरण आता सुप्रीम कोर्टात आहे, त्यामुळे सर्वांचं लक्ष आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे लागलंय. 16 वर्षाच्या विद्यार्थ्याचा प्रौढ शिक्षिकेने केलेला लैंगिक अत्याचार हे नैतिकतेला धरून आहे का? आणि दुसरीकडे 16व्या वर्षी सहमतीने संबंध बनवावेत का? तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा काय चाललंय चॅनलला.
काय चाललंय?